श्री स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. कार्तिकी एकादशी बघा, कार्तिकी एकादशीचा जो काही काळ आहे, एकादशीचा मुहूर्त आपल्याला माहिती आहे की 2 दिवस एक तिथी आल्यामुळे तर यावर्षी सणांचा बराच काही गोंधळ आपल्या मनात निर्माण झाला होता. आता जी काही कार्तिकी एकादशी आहे तर ती 1 नोव्हेंबर 2025 वार शनिवार या दिवशी सकाळी 9:22 सुरू होते आणि 2 तारखेला म्हणजेच रविवारी सकाळी 7:32 संपते आणि 32 मिनिटांनंतर म्हणजेच 7:32 तर द्वादशी तिथी सुरू होते. मग याच्यामुळे आपल्याला एकादशी कधी धरायची आहे हा प्रश्न आहे. आता दिंडोरी प्रणित केंद्रानुसार कॅलेंडरनुसार 2 तारखेला एकादशी धरायला सांगितलेली आहे, कारण आपण उदय तिथी धरतो तर बरेच लोक जण आहेत ना जे आज एकादशी धरणार आहे, कारण सकाळी 9:32 ती सुरू होणार आहे. आता तुमच्याकडे काय पद्धत आहे ती तुम्ही करू शकता, कारण दुसऱ्या दिवशी सकाळी 7:33 ती संपणार आहे, पण सूर्याने बघितले असल्यामुळे तो दिवस धरला जातो आणि 7:33 द्वादशी तिथी सुरू होते, असा संक्रम झालेला आहे. आता बघा, एकादशी असल्यामुळे एकादशीला अनन्यसाधारण महत्त्व आहे. तर आज भगवान श्री हरिविष्णू त्यांच्या शेषशयनेतून जागे होणार आहेत, त्यांच्या निद्रावस्थेतून ते जागे होणार आहेत आणि एकादशीनंतर आपण ते आपल्या त्याच्यानंतरच म्हणजेच कार्तिकी एकादशीनंतरच ते कार्तिकी पौर्णिमेपर्यंत आपल्याला जे काही तुळशीचं लग्न आहे ना तर ते आपण करत असतो. तर या एकादशीचं अवचित साधून आपल्याला काही ठिकाणी दीपदान करायचं आहे, म्हणजेच काय की दिवा लावायचा आहे. तर आता तो कुठे दिवा लावायचा तेच आपण त्या संदर्भातली माहिती बघणार आहोत. तर बघा, आज तुळशीसमोर आता आज एकादशी तिथी लागलेली आहे, तर आज जो प्रदोष काळ असणार आहे शनिवारचा, तर 4च्या नंतर 4:30च्या नंतर जो काही प्रदोष काळच होणार आहे ना, तर तिथे तुम्हाला तुळशीसमोर शक्य असेल तर तिळीच्या तेलाचा दिवा लावायचा आहे. तिळीच्या तेलाचा किंवा साध्या तेलाचा दिवा पण तुम्ही लावू शकता, पण कसं करायचं, आपल्याला 6 दिवे लावायचे आहेत. मग तुम्ही अगदी 6 पंत्यासुद्धा घेऊ शकता. तर 6 पंत्या घेत असताना ज्या सरळ वाती आहेत ना तर त्या तुम्हाला लावायच्या आहेत. पण या 6 दीपदान करत असताना, दिवे लावत असताना याच्यामध्ये एक फुलवातीचा दिवा, ज्याला आपण शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा म्हणतो ना, तर तो असावा आणि बाकीचे 5 दिवे हे तिळीचं तेल जर तुमच्या घरात उपलब्ध असेल तर त्याचेच ते 5 दिवे लावायचे आहेत. नाही शक्य होत तर घरातलं कुठलं पण साधं तेल असेल, जे तेल असेल तर त्याचे तुम्हाला 5 दिवे लावायचे आहेत आणि सरळ वाती कराव्या. 2 वाती मिळून एक वात तुम्हाला तयार करायची आहे. आणि तुळशीसमोर ते 6 पण दिवे, एक तुपाचा दिवा असणार आहे, बाकीचे तेलाचे असणार आहेत आणि 6 पण दिवे तुम्हाला तुळशीजवळ लावायचे आहेत. आता ही तुळसजवळ प्रत्येकाच्या घरात असं कुठलंच घर नाही आहे की ज्या घरात तुळस नाही आहे. आणि आता बऱ्याच कमेंट आल्या की ताई आम्ही गावी गेलो आणि आमची तुळस जरा सुकून गेलेली आहे, तर नक्कीच तुम्ही आज तुळस आणू शकता. आणि ज्यांना हा उपाय करणं आज शक्य होत नाही तर त्यांनी उद्या करावा. पण बघा, उदय तिथी जरी 2 तारखेला आहे पण मग द्वादशी सुरू होते, पण जरी तुम्हाला शक्य असेल तर हा उपाय तुम्ही आजच करावा. आज शनिवारसुद्धा आहे, तर 6 दिवे लावायचे आहेत. पण जेव्हा तुम्ही त्याचा स्पर्श जमिनीवर करता तर तुम्ही अगदी कागद घ्या किंवा बघा एखादं पान घ्या आणि तर घरातली जी काही डिश किंवा वाटी असेल तर त्याच्यावर तुम्हाला हा दिवा ठेवायचा आहे. थोडे तांदूळ ठेवू शकता, फक्त दक्षिण दिशेला वात करायचे नाही आहे, बाकी तुम्ही कुठल्या पण दिशेला वात करू शकता. आणि तुळशीला एकादशीला जलसुद्धा अर्पण करत नाही, कारण तुळशीचा सुद्धा निर्जली उपवास असतो असं म्हटलं गेलं आहे, म्हणून तुळशीला पण पाणीसुद्धा अर्पण करत नाही. त्या पावसाचं पाणी आलं तर ते आपण काही थांबवू शकत नाही, पण आपल्याकडून दूध किंवा पाणी तुळशीला अर्पण होणार नाही याची काळजी घ्यावी. त्याच्याबरोबर जेव्हा तुम्ही संध्याकाळी दीपदान करणार आहात, दिवा लावणार आहात, तर तेव्हा तुळशीला प्रदक्षिणा मारायला विसरू नका. जागा असेल तर आवर्जून आपण बघत असतो की बघा बघा बऱ्याच घराच्या समोर इतकं सुंदर असं तुळशी वृंदावन असतं किंवा त्याला तुळशीचा कट्टा म्हणतो, तर ते असतं. तर तुमच्याकडे ते असेल तर अतिउत्तम, नाही तर मग बाल्कनीत आपली तुळस असते किंवा ताई आमच्या खिडकीत तुळस आहे, मग ती तुम्ही थोड्या वेळासाठी ती तुम्ही बाहेर आणा आणि ती बघा तुमच्या घराच्या बाहेर ठेवू शकता, नाहीतर तुम्ही बघा बाल्कनीत ठेवू शकता. छानपैकी 6 तुम्हाला दीपदान करायचे आहेत आणि दिवे लावायचे आहेत. एक तुपाचा असणार आहे, म्हणजेच एक तुपाचा आणि 5 तेलाचे दिवे तुम्हाला लावायचे आहेत. तर ते करून झाल्यावर तुळशीला प्रदक्षिणा मारावी आणि नक्कीच 21 वेळा, 51 वेळा, 108 वेळा जर 108 वेळा जर केलं तर सोन्याहून पिवळं, तर तुम्हाला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा मंत्रजप अखंड करायचा आहे. प्रदक्षिणा घालताना प्रदक्षिणा किती घालायच्या तर तुम्ही 11 घालू शकता, 21 घालू शकता, 108 घालू शकता, तुमच्या इच्छेवर. पण मंत्रजप करायचा आहे. प्रदक्षिणा घालताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. चातुर्मासाच्या निमित्ताने आपल्याकडून कळत न कळत खूप चांगल्या सेवा घडल्यात. मग याच्यामध्ये येतं तर ते विष्णू सहस्त्रनामाचं आपण पठण केलं, त्याच्या गोपद्मव्रत आहे तर याची अर्थात आज सांगता असणार आहे किंवा उद्या, जसं मी तुम्हाला सांगितलं की उदय तिथी धरली जाते, मग काही ठिकाणी एकादशी आज आहे तर काही ठिकाणी उद्या असणार आहे. पण केंद्रातल्या कॅलेंडरनुसार 2 तारखेलाच कार्तिकी एकादशी आहे. बाकी तुमची इच्छा, माझं काम आहे तुम्हाला सांगणं. दीपदान करायचं आहे तर ते एकादशीच्या कालावधीमध्येच करायचं असतं. म्हणजेच काय तर हे तुम्हाला आज दीपदान करायचं आहे. आता हे दीपदान करून काय होणार आहे तर बघा, जेव्हा तुम्ही तुळशी मातेसमोर दीपदान करत असता तर तुळशीची जेवढी सेवा करत भगवान विष्णूंना ती समर्पित असते, कारण भगवान विष्णूंना तुळस खूप प्रिय आहे. विष्णुप्रिया म्हणून ते ओळखले जातात. तुळस आणि तुळशी मातेला ज्या काही आपण इच्छा, आकांक्षा, आपले व्रतवैकल्य असतात तर त्याचा मान करण्यासाठी आपण तुळशी मातेला आव्हान करत असतो. आणि जेव्हा आपण तुळशीची पूजा करत असतो, तुळशीची सेवा करत असतो, नक्कीच भगवान श्री हरी विष्णूंची कृपा आपल्यावर असतेच आणि आपल्या मनातल्या आणि मनोकामना पूर्ण होतातच. तर नक्कीच आज सगळ्यांनी दीपदान करायचं आहे. तर चला आजच्यासाठी इतकंच. आजचा व्हिडिओ इथंच थांबवते. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब. परत भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.